या वर्षीच खाकीचा गुलाल उधळायचा आहे. मग नुसतं फिजिकलची तयारी करून कसं चालेल? लेखी परीक्षेचं काय? लेखी परीक्षेत सर्वात महत्त्वाच्या असतात त्या मागील एक दोन वर्षाचा प्रश्नपत्रिका. मागील एक दोन वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा ॲनालिसिस करून सेल्फ स्टडी करणं सर्वात महत्त्वाचं. यामधून प्रश्न कशा पद्धतीने येत आहेत, वि-, कोणत्या विभागावर फोकस आहे, तसेच पोलीस भरतीचा रिसेंट ट्रेंड काय आहे, या गोष्टी समजतात. सध्या वेळ कमी आहे आणि अभ्यास जास्त आहे, यामुळे स्मार्ट स्टडी करणं खूप महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. यासाठीच के सागर पब्लिकेशनने दोन हजार तेवीस चोवीसच्या अठ्ठ्याहत्तर प्रश्नपत्रिका विश्लेषण स्पष्टीकरणासह आधीच प्रकाशित केलेल्या आहेत. आता दोन हजार चोवीसच्या पंचवीसच्या एकशे सात पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका के सागर पब्लिकेशन विनायक घायाळ लिखित प्रकाशित करत आहेत, ज्यामध्ये बावन्न प्रश्नपत्रिका या शहर, ग्रामीण, त्याचबरोबर जिल्हा, कारागृह यांच्या आहेत. एकोणीस प्रश्नपत्रिका एस आर पी एफच्या आहेत, बारा बँड्समॅन पोलीस प्रश्नपत्रिका आहेत आणि चोवीस या चालक पोलीसच्या प्रश्नपत्रिका आहेत. या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या विश्लेषण आणि स्पष्टीकरणासह आहेत. या प्रश्नपत्रिका संस्करित स्वरूपात आहेत, म्हणजे प्रश्नातील दोष, विसंगती आणि अपुरेपणा दूर करून त्यात सुधारणा केलेल्या आहेत. तसेच या प्रश्नपत्रिकेतील जी उत्तरे आहेत ती अद्ययावत आहेत आणि अद्ययावत स्पष्टीकरण आहेत आणि चालू घडामोडी ज्या आहेत त्या अप टू डेट आहेत मित्रांनो. आणि याचा पोलीस भरतीचा अभ्यास करण्यासाठी तुम्ही महाराष्ट्रातील उत्कृष्ट पब्लिकेशन, ज्याची चाळीस वर्ष परंपरा आहे, असं के सागर पब्लिकेशनची पोलीस भरतीची उत्कृष्ट पुस्तके अभ्यासा. फक्त सातशे पासष्ट पानात करा पोलीस भरतीच्या पी वाय क्यूची तयारी.